तुमचं जे जे मी जयश्री जाधव तुमचं J J food and व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे गरबडीची खिचडी सोयाबीनची आणि मुगाच्या डाळीची. खरं तर बघता सोयाबीन तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू. मी एक वाटी भरूनच इंद्रायणी तांदूळ घेतला आहे आणि सव्वा वाटी मुगाची डाळ घेतली, स्वच्छ धुवून चाळणीत तळायला ठेवली. आणि याच्यामध्ये आता वाटून घेत आहे मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, जिरे, अद्रक. आणि आता आपण पटकन करूया. आणि फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग. 4 चमचे मी तेल टाकत आहे. एक मोठा चमचा आपण मोहरी टाकलेली आहे. 1.5 चमचा मोहरी. मोहरीने मस्त डान्स केलेला आहे. आता थैया थैया. आता आपण जिरे टाकूया, त्याच्यानंतर कढीपाला टाकूया. तर असा आवाज आला की आपण हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरचीचा जरा नाकात बिकात वास गेला की छैया छैया करत करत घालूया मस्तपैकी. स्वामी समर्था. आता याच्यामध्ये आपण हिंग घालूया. डाळ म्हणलं की शक्यतो हिंग घालायचा, पोटाला चांगलं. स्वीट आयटम म्हणलं की थोडं तूप घालायचंच, म्हणजे कसं पचायला सोपं. हिंग टाकून घेतला. आता याच्यामध्ये वटाणे टाकत आहे. आहे ना, आता ताजा मटार भेटत आहे, त्याच्यामुळं टाकायचा. हिंग हळद टाकत आहे. चांगलं त्यामध्ये सोया टाकत आहे. आणि याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ टाकून चांगले परतून घेत आहे. मीठ टाकायचं विसरलेलं आहे, असं नाही, आता टाकायचं आहे मीठ, नाही तर म्हणतात विसरल्या. काय उपयोग मग एवढा तास करून, ते कसं लागेल बेचव. मिठाशिवाय चव नाही.
जसं आपण म्हणतो बघा, सगळं एवढं करायचं. काही काही माणसं बघा काहीच करत नाही, फक्त गोड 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 बोलतात. तसं काम मिठाचं विशेष काही नाही, फक्त गोड बोलायचं काम मीठ करतं. म्हणजे परिपूर्ण घेतलेला कष्टाला चव आणणारं काम म्हणजे मीठ. म्हणजे त्या माणसाला सुद्धा तेवढी किंमत आहे बरं का, जशी मिठाला किंमत आहे तशी. तर हलवून घ्यायचं. आहे धणा पावडर, मग थोडंसं घालून घेते. आता ह्याला कुकरला लावून घेऊया. थोडंसं गरम पाणी मी मिक्सरच्या ह्याच्यातून हे केलं, काही वाया नाही घालून गेलं पाहिजे. मी 4 वाट्या पाणी टाकलं, थोडंसं वरती सोडून. मला मीठ लागतंय बघा, मी टेस्ट करून बघितलं. थोडंसं मीठ टाकून घेऊया. चालेल, आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून ठेवूया. 3 शिट्ट्या लावून घेऊया. चला आपण पाहूया. सुंदर झालेला आहे आपला खिचडी, सोयाबीनची खिचडी. याच्यावर आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. खाऊन घे बरं गीता. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाऊन बघा बरं. सगळ्यांना शेअर पण करा आणि सबस्क्राईब वाढवा माझे.